नमस्कार. श्रीमद् भगवद्गीता यथार्थ गीता. याआधी आपण पहिला अध्याय पूर्ण केला. आता आपण अध्याय दुसरा कर्म जिज्ञासा हा अध्याय सुरू करणार आहोत. अध्याय दुसरा भाग एक मध्ये श्लोक क्रमांक एक ते पंधरा पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
श्रीमद्भगवद्गीता अथ द्वितीयोऽध्यायः. अध्याय दुसरा. गीतेतील पहिला अध्याय म्हणजे गीतेचं जणू प्रवेशद्वार आहे, जिथं प्रारंभी साधकाला ज्या शंका कुशंका निर्माण होतात, त्याची जी गोंधळलेली स्थिती निर्माण होते, त्या बेचैन करणाऱ्या अनुभवांचं चित्रण इथं आहे. रणभूमीवर सर्व कौरव पांडव लढणारे होते, परंतु फक्त अर्जुनाच्या मनातच वितर्क उभा राहिला, कारण अर्जुन म्हणजे दयाशीलतेचं प्रतीक आहे. आवडत्या गोष्टींची आसक्ती किंवा प्रेमच क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील संघर्षाला प्रेरित करीत असतं. अनुराग किंवा दयाशीलता ही त्याची पहिली पायरी असते. पूज्य महाराजजी म्हणत, आश्रमात राहणाऱ्या सद्गृहस्थाला जेव्हा ग्लानी यायला सुरुवात होते, जेव्हा अश्रुपात होतो, जेव्हा त्याचा कंठ दाटून येतो, तेव्हा समजावं की आता ईश्वराच्या भजन पूजनाला खरी सुरुवात झाली आहे. तेव्हा तात्पर्य असं की दयाशीलतेमध्ये सर्व काही समाविष्ट असतं. त्यातच धर्म, नियम, सत्संग आणि भाव सर्व काही विद्यमान असतं. दयाशीलतेच्या पहिल्या टप्प्यात कौटुंबिक प्रेम हे अडसर रूप ठरत असतं. सुरुवातीला सर्वांना असं वाटत असतं की आपण परमश्रेष्ठ सत्याची प्राप्ती करून घ्यावी, परंतु हे परिपूर्ण सत्य प्राप्त करण्यासाठी कौटुंबिक संबंधांचा, प्रेमाचा त्याग करावा लागेल, हे जेव्हा मनुष्याला समजतं तेव्हा तो हताश होतो. आणि मग तो आधीपासून काही धर्म कर्म म्हणून करत होता त्यात संतोष मानतो. आणि मग आपल्या विचाराच्या पुष्टीसाठी तो प्रचलित रूढींचा पुरावा सादर करतो. जसं अर्जुनानं म्हटलं की कुलधर्म सनातन आहे, युद्धामुळे या सनातन धर्माचा लोप होईल, कुलक्षय होईल, स्वैराचार वाढेल. अर्थात हे अर्जुनाचे खरे विचार होते असं म्हणता येणार नाही. तर सद्गुरूच्या सान्निध्यात येण्यापूर्वी अवलंबिलेली ती एक कुरीत होती, तो एक खोटा आचार होता. अशा या गैरआचाराच्या जाळ्यात फसल्यामुळंच मनुष्य नानाविध धर्म, अनेक संप्रदाय, लहान मोठे गट आणि असंख्य जाती निर्माण करीत असतो. कोणी नाक दाबत असतं, कोणी कान कापत असतं, कोणाला स्पर्श केल्यानं कोणाचा धर्म नष्ट होत असतो, तर कोणाचं अन्न भक्षण केल्यानं कोणाचा धर्म नष्ट होत असतो. यामध्ये दोष कोणाचा? कोणत्या जातीत जन्म घेतलेल्या लोकांचा? त्यांच्यामुळं जाती धर्म बुडतो का? नाही, हे धादांत खोटं आहे. दोष भ्रम निर्माण करणाऱ्यांचा आहे. धर्माच्या नावाखाली आम्ही गैरचालींचे, गैररूढींचे शिकार बनत असतो, त्यामुळं दोष आमचा आहे.
महात्मा बुद्धाच्या वेळी केशकंबल नावाचा एक संप्रदाय होता. या संप्रदायात केस वाढवून त्यांचा घोंगडीसारखा उपयोग करणं म्हणजे पूर्णत्व प्राप्त होतं असं समजलं जात असे. तेव्हा कोणी गोव्रतिक म्हणजे गायीप्रमाणे राहणारा असे, कोणी कुक्कुरव्रतिक म्हणजे कुत्र्याप्रमाणे स्वतःचं खाणं पिणं आणि फिरणं ठेवणारा असे. ते आपल्या या व्रताला किंवा वर्तनाला धर्म मानत, पण ब्रह्मविद्येशी अशा या रूढींचा काहीही संबंध नसतो. संप्रदाय आणि अशा खोट्या रूढी पूर्वीही होत्या, आजही आहेत. कृष्णाच्या काळात अशाच प्रकारचे संप्रदाय होते, वाईट रूढी होत्या. त्यातल्याच एका गैररूढीचा अर्जुन शिकार बनला होता आणि म्हणून तो म्हणाला की युद्धामुळं एक म्हणजे सनातन धर्म नष्ट होईल, दुसरं त्यामुळे वर्णसंकर निर्माण होईल, तीन पिंडोदकादी क्रिया लुप्त होतील आणि चौथी गोष्ट म्हणजे आमच्या हातून कुलक्षय झाला तर ते एक महापाप ठरेल आणि तेच पाप करावयास आज आम्ही उद्युक्त झालो आहोत. आणि आता या दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या या भ्रांतिमूलक विचारांना उत्तर दिलं आहे. संजय उवाच.
तं तथा कृपयाविष्टम् अश्रुपूर्णाकुलेक्षणम् विषीदन्तमिदं वाक्यम् उवाच मधुसूदनः।
करुणेनं व्याप्त झालेल्या, अतिशय दुःखी झालेल्या आणि ज्याचे डोळे अश्रूंनी भरून आले आहेत अशा त्या अर्जुनाला पाहून मधुसूदन म्हणजे उन्मादाचा किंवा मदाचा नाश करणारे भगवान श्रीकृष्ण म्हणाले, श्री भगवान वाच.
कुतस्त्वाकश्मलमिदं विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टमस्वर्ग्यम् अकीर्तिकरमर्जुन।
अर्जुना, अरे या विषम अशा स्थळी तुझ्यामध्ये हे अज्ञान कसं निर्माण झालं? इथं विषम स्थळ म्हणजे ज्याच्यासारखं दुसरं कोणतंही स्थळ या पृथ्वी तलावर नाही असं, ज्या स्थळावर लौकिक गोष्टींचा विचार केला जात नाही, पारलौकिक हेच ज्याचं लक्ष आहे, अशा निर्विवाद ठिकाणी हे अज्ञान तुझ्या ठिकाणी कुठून निर्माण झालं? तुम्ही म्हणाल, सनातन धर्माच्या रक्षणासाठी कटिबद्ध असणाऱ्या अर्जुनाच्या ठिकाणी अज्ञान कुठून असणार? सनातन धर्माच्या रक्षणासाठी अत्यंत तत्पर राहणं किंवा प्राणांचीही तमा न बाळगणं हे काय अज्ञानाचं द्योतक आहे? यावर भगवान श्रीकृष्ण उत्तर देतात, हो, ते अज्ञानच आहे. कारण अशा प्रकारचं आचरण आजपर्यंत कोणत्याही महानुभावानं केलेलं नाही. या आचरणानं, या कृतीनं स्वर्गही मिळणार नाही आणि कीर्तीही मिळणार नाही. जो सन्मार्ग सोडित नाही, जो सन्मार्गावर दृढपणे उभा आहे, त्यालाच श्रेष्ठ समजलं जातं. आपल्या कुटुंबासाठी सर्वस्वाचा त्याग करणं, मरायला सिद्ध होणं हे जर अज्ञान नसतं तर अनेक महापुरुष त्याच मार्गानं गेले असते. जर कुलधर्म हे परमसत्य असतं तर कल्याणकारी मार्गाकडं आणि स्वर्गाकडं जाण्याचा तो एक उत्तम मार्ग ठरला असता. पण तो तसा ठरला नाही. या मार्गाच्या आचरणानं कीर्तीही प्राप्त होत नाही. जेव्हा मीरा भगवंताचं भजन करू लागली तेव्हा लोक कहे मीरा भई बावरी, सास कहे कुलनाशिरे. लोकांनी तिची बावरी म्हणून निंदा केली, सासूनं तिला कुलकलंकिनी म्हटलं. परंतु ज्या परिवाराच्या आणि कुळाच्या मर्यादांसाठी मीराची सासू व्याकुळ झाली होती त्या सासूला आज जग जाणत नाही, तिला विसरून गेले आहेत. पण मीराबाईला आज अखिल विश्व जाणत आहे. अशाच प्रकारे इथं अर्जुन आपल्या कुटुंबासाठी व्याकुळ झालेला आहे. मग ज्या कृत्यानं कीर्ती प्राप्त होत नाही, जे कृत्य कल्याणकारक नसतं आणि ज्या कृत्याचं आचरण कोणत्याही महानुभावानं केलेलं नाही, ते कृत्य अज्ञानमूलकच नव्हे का?
क्लैब्यं मा स्मगमः पार्थ नैतत्त्वय्युपपद्यते। क्षुद्रं हृदयदौर्बल्यं त्यक्त्वोत्तिष्ठ परन्तप।
अरे अर्जुना, तू असा नामर्द बनू नकोस. इथं श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की तू असा नामर्द बनू नकोस. अर्जुन खरोखर नामर्द पौरुषहीन होता का?
वास्तविक जे पौरुषविहीन आहेत त्यांना नपुंसक म्हटलं जातं. त्या दृष्टीनं अर्जुन नामर्द किंवा दुबळा नव्हता, तो तर महापराक्रमी होता. अर्जुनाची गोष्ट सोडली तरी प्रत्येक जण आपापल्या कुवतीनुसार पुरुषार्थ करीतच असतो. शेतकरी रात्रंदिवस शेतात मेहनत करून एक प्रकारे पुरुषार्थच करीत असतो. कोणी चांगला व्यापार करण्यात पुरुषार्थ समजतो, कोणी आपल्या पदाचा दुरुपयोग करण्यात पुरुषार्थ समजतो. अर्थात आयुष्यभर असा पुरुषार्थ करूनही शेवटी मनुष्याला रिकाम्या हातानच जावं लागतं. याचाच अर्थ असा की हा खरा पुरुषार्थ नव्हे, आत्मदर्शन हा खरा पुरुषार्थ आहे. गार्गीनं याज्ञवल्काला म्हटलं आहे, नपुंसक पुमान ज्ञेयो यो न वेत्ति हृदि स्थितम पुरुषम स्वप्रकाशम तस्मानंदात्मानमव्ययम. जे हृदयस्थ आत्म्याला ओळखू शकत नाहीत तेच पुरुष नपुंसक असतात, नामर्द असतात असं समजावं. हा आत्माच पुरुष स्वरूप, स्वयंप्रकाशी, परम आनंदयुक्त आणि अव्यक्त असतो. या आत्म्याला ओळखणं, त्याला प्राप्त करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे पुरुषार्थ करणं होय. तेव्हा हे अर्जुना, तू असा नपुंसक नामर्द बनू नकोस. हे तुला योग्य नाही. हे शत्रुतापना, हृदयाची ही भीरुता, ही दुर्बलता सोडून दे आणि कणखरपणे युद्धासाठी उभा राहा. कौटुंबिक आसक्तीचा त्याग कर. ही आसक्तीच हृदयाला दुर्बल बनवणारी आहे. तेव्हा या दुर्बलतेचा तू त्याग कर. यावर अर्जुनानं तिसरा प्रश्न उपस्थित केला. अर्जुन उवाच,
कथं भीष्ममहं सङ्ख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन।
अहंकाराचं दमन करणाऱ्या हे मधुसूदना, जे आम्हाला अत्यंत पूजनीय आहेत, अशा पितामह भीष्मांवर आणि गुरु द्रोणाचार्यांवर या युद्धात मी बाणांनी उलट प्रहार कसा करू? हे शत्रुनाशना, मला हे शक्य होणार नाही. द्रोणाचार्य हे द्वैताचं प्रतीक आहेत. आम्ही वेगळे आहोत, परमेश्वर वेगळा आहे. द्वैताची ही जाणीवच परमेश्वर प्राप्तीच्या प्रेरणेचा प्रारंभिक स्रोत आहे आणि हेच तर द्रोणाचार्यांचं गुरुत्व आहे. तर भीष्म हे भ्रमभ्रांतीचं प्रतीक आहेत. जोपर्यंत मनावर या भ्रांतीचा कब्जा असतो तोपर्यंत मुलं, कुटुंब, नातेवाईक हे सर्व आपले वाटतात. या आपुलकीचं, आसक्तीचं माध्यम आहे भ्रम. आणि मग हृदयस्थ आत्मा त्यांनाच पूज्य समजून त्यांच्या मोहात गुरफटतो आणि म्हणू लागतो, हे माझे आजोबा आहेत, हे कुलगुरू आहेत. परंतु जेव्हा साधकाची साधना परिपूर्ण होते तेव्हा गुरुन चेला पुरुष अकेला, न बंधुर्न मित्रम गुरुर्नैव शिष्यः चिदानंद रूपः शिवोहम शिवोहम.
जेव्हा चित्त त्या परमानंदात विलीन होतं तेव्हा तिथं ज्ञान देणारा गुरु आणि ग्रहण करणारा शिष्य असा भेदच राहत नाही. हीच सर्वश्रेष्ठ अवस्था असते. गुरुचं गुरुत्व प्राप्त केल्यानंतर गुरुत्व एकरूपच होऊन जातं. कृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, तू माझ्यात निवास करशील, म्हणजे जसे श्रीकृष्ण तसाच अर्जुन. अशा प्रकारे परमानंद प्राप्त करणारा महापुरुष बनतो. अशा अवस्थेतच गुरुचाही विलय होऊन जातो, गुरुत्व हृदयात प्रवाहित होऊन जातं. इथं अर्जुन गुरुपदाची ढाल बनवून या संघर्षातून परावृत्त होऊ इच्छित आहे आणि म्हणून तो म्हणतो,
गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्षमपीह लोके। हत्वार्थकामास्तु गुरूनिहैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रदिग्धान्।
माझ्या परमपूज्य आणि श्रेष्ठ गुरुवर्यांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणं अधिक श्रेयस्कर आहे. इथं भिक्षा याचा अर्थ उदरभरणासाठी भिक्षा मागणं असा नाही, परंतु सज्जनांची, सत्पुरुषांची सेवा करून त्यांच्याकडून अक्षय्य सुखाची, कल्याणाची याचना करणं असा त्याचा अर्थ आहे. अन्नम ब्रह्मेति व्यजानात. अन्न म्हणजे एकमात्र परमात्मा आहे. त्याची प्राप्ती करून आत्मा नेहमीसाठी तृप्त होत असतो, कधीही तो अतृप्त राहत नाही. महात्म्यांची, महापुरुषांची सेवा करून आणि त्यांच्याकडून कल्याण प्राप्तीची याचना करून त्याद्वारे हळूहळू ब्रह्मामृताची प्राप्ती तर व्हावी आणि कुटुंबाचाही त्याग करावा लागू नये, ही अर्जुनाच्या भिक्षान्नाची इच्छा आहे. या जगात असेच लोक जास्त असतात. त्यांची अशी इच्छा असते की कौटुंबिक स्नेहसंबंध तर तुटू नये, पण हळूहळू मुक्ती मात्र प्राप्त होत जावी. परंतु ज्यांचे संस्कार श्रेष्ठ आहेत, ज्यांच्यात संघर्ष करण्याची क्षमता आहे, ज्यांच्या रक्तात क्षत्रियाचं तेज खेळत आहे, अशा सन्मार्गावर चालणाऱ्या पथिकाला भिक्षान्नाचं हे विधान लागू पडत नाही. जे स्वतः निष्क्रिय राहून फक्त याचना करतात ती भिक्षा होय, ते भिक्षान्न होय. गौतम बुद्धांनी सुद्धा भिक्षू संप्रदाय असूनही मज्झिम निकायमधील धम्मदायाद सुत्तामध्ये या भिक्षान्नाला आमिष तुक प्रकारची लाच समजून ते त्याज्य मानलं आहे.
अर्जुन पुढे म्हणतो, श्रीकृष्णा, आमच्या या गुरुजनांना मारून आम्हाला काय मिळणार आहे? अरे जे भोग भोगायला मिळतील ते सुद्धा त्यांच्या रक्तानं माखलेले असतील. अर्जुनाला कदाचित असं वाटत असावं की हे महापाप करण्यापेक्षा भजन पूजनानं भौतिक सुखाची मात्रा अधिक वाढेल, कारण इतका भयंकर संघर्ष करून दुसरं काय मिळणार? शरीराला सुखकारक वाटणारे अर्थभोग आणि कामभोगच ना. म्हणून तो पुन्हा म्हणतो,
न चैतद्विद्मः कतरन्नो गरीयो यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः। यानेव हत्वा न जिजीविषामः तेव स्थिताः प्रमुखे धार्तराष्ट्राः।
आम्हाला ऐश्वर्य भोग मिळेल हे देखील कुठं निश्चित आहे, आणि आम्ही जे समजत होतो ते सर्व अज्ञान होतं हे सिद्ध झाल्यामुळं आता आम्ही काय करणं श्रेयस्कर आहे हेही आम्हाला समजेनासं झालं आहे. शिवाय आम्ही त्यांना जिंकू की ते आम्हाला जिंकतील हेही आम्हाला माहीत नाही. हे धृतराष्ट्राचे पुत्र आमच्या पुढे उभे आहेत, पण त्यांना मारून जगण्याची आमची इच्छा नाही. अज्ञानरूपी धृतराष्ट्रापासून निर्माण झालेले मोहरूपी स्वजन नष्ट झाल्यानंतर आम्ही जिवंत राहून काय करणार? नंतर अर्जुनाला वाटलं, आपण जे म्हणत आहोत, सांगत आहोत तेही अज्ञान असेल तर? म्हणून तो श्रीकृष्णाला प्रार्थना करीत आहे.
कार्पण्यदोषोपहतस्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेताः। यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्।
माझ्या भेकड दुर्बल स्वभावामुळं कर्तव्याच्या बाबतीत, धर्माधर्म जाणण्याच्या बाबतीत मी मोहग्रस्त झालो आहे आणि म्हणून मी आपल्याला विचारित आहे की माझ्या अशा अवस्थेत मला हितकारक, सर्वात कल्याणकारक काय आहे ते सांगा. तुम्ही म्हणाल, मी का सांगावं? भगवन, मी आपला शिष्य आहे, आपल्याला शरण आलेलो आहे, म्हणून मला श्रेयस्कर असलेली गोष्ट सांगा. अर्थात मला केवळ सांगू नका, केवळ शिकवू नका, तर जिथं मी अडखळेन तिथं मला तुम्ही सांभाळून घ्या. लादणं, लादवणं आणि लादवणारा तिन्ही गोष्टी एकत्र असलेल्या बऱ्या. समजा एखादा गठ्ठा खाली पडला तर तो पुन्हा कोण लादायला येणार? अशा प्रकारचं अर्जुनाचं इथं वागणं आहे.
इथं अर्जुनानं स्वतःला संपूर्ण समर्पण केलेलं आहे. आतापर्यंत तो श्रीकृष्णाची आणि स्वतःची योग्यता एकसारखी आहे असं समजत होता. किंबहुना काही बाबतीत स्वतःला अधिक विद्वान समजत होता. इथं मात्र आपला स्वतःचा सांभाळ, स्वतःचं रक्षण करण्याचं कार्य अर्जुनानं श्रीकृष्णावर सोपवलं आहे. मनुष्याच्या लक्ष्यपूर्तीसाठी सद्गुरू साधकाच्या हृदयात राहून त्याच्याबरोबर वाटचाल करतात. जर तसे ते त्याच्याबरोबर राहिले नाहीत तर मनुष्य हा भवसागर पार करू शकत नाही. ज्याप्रमाणे उपवर कन्येला संयमाचं शिक्षण देत तिचा विवाह होईपर्यंत तिचे कुटुंबीय तिचं रक्षण करतात, त्याच प्रकारे सद्गुरू शिष्याच्या अंतरात्मारूपी रथाचे सारथी बनून संसाररूपी घाटातून त्याला बाहेर काढून इप्सित स्थळी त्याला पोहोचवतात. इथं अर्जुन धर्माधर्म जाणण्यास असमर्थ झालेला आहे, म्हणून तो श्रीकृष्णाला म्हणत आहे, भगवन, आणखीन एक गोष्ट मला समजावून सांगा.
न हि प्रपश्यामि ममापनुद्यात् यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमावसपत्नवृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्।
पृथ्वीवरील निष्कंटक आणि धनधान्यानं संपन्न असं राज्य किंवा स्वर्गातील सर्व देवतांवर अधिपत्य गाजवणारं असं इंद्रपद जरी मला मिळालं तरी मला त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण माझ्या इंद्रियांना शोषून टाकणारा हा शोक मला नाहीसा करता येणार नाही. माझ्या जीविताचं शोषण करणाऱ्या या शोकानं मला इतकं ग्रासलं असल्यामुळं मी हे सर्व घेऊन करू तरी काय? जर माझ्या वाट्याला असा हा शोकच येणार असेल तर भगवन मला क्षमा कर. अर्जुनाला वाटलं आपण असं म्हटल्यानंतर श्रीकृष्ण आपल्याला युद्ध करायला सांगणार नाहीत. संजय उवाच.
एवमुक्त्वा हृषीकेशं गुडाकेशः परन्तप न योत्स्य इति गोविन्दम् उक्त्वा तूष्णीं बभूवः।
संजय म्हणाला, हे राजन, मोहनिशाजयी अर्जुनानं हृदयाचा स्वामी असणाऱ्या श्रीकृष्णाला म्हटलं की हे गोविंदा, मी युद्ध करणार नाही, आणि असं सांगून तो स्तब्ध झाला. अजून अर्जुनाची वृत्ती सनातनी आहे की ज्यामध्ये कर्मकांड, सुखभोग यावर भर असून स्वर्ग म्हणजे अंतिम लक्ष्य समजलं जातं. आता श्रीकृष्ण अर्जुनाची ही विचारसरणी कशी चुकीची आहे ते पुढे सांगतील.
तमुवाच ऋषिकेशः प्रहसन्निव भारत। सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः।
त्यानंतर हे भरतकुलोत्पन्ना धृतराष्ट्रा, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी अशा प्रकारे हातपाय गाळून बसणाऱ्या अर्जुनाला पाहून किंचित हसल्यासारखं करून भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणाले, श्री भगवान वाच.
अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे। गतासूनगतासूंश्च नानुशोचन्ति पण्डिताः।
अरे अर्जुना, तू ज्यांचा शोक करणं योग्य नाही त्यांचा तू शोक करीत आहेस आणि वर पांडित्याच्या पोकळ गोष्टी करीत आहेस. जे ज्ञानी आहेत, जे खरे पंडित आहेत, ते जिवंत असलेल्यांबद्दल किंवा मेलेल्यांबद्दल शोक करीत नाहीत. तू पांडित्यपूर्ण गोष्टी खूप करतोस, परंतु तू खरा ज्ञानी नाहीस. कारण
न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम्।
अरे मी म्हणजे आध्यात्मिक सद्गुरू पूर्वी नव्हतो असं नाही, किंवा दयाशीलतेचा अधिकारी तू अगर हे राजे म्हणजे राजसी वृत्ती वसत असणारा अहंकार पूर्वी नव्हता असं नाही, तसंच आपण सर्वजण यापुढे असणार नाही असंही नाही. अरे सद्गुरूचं अस्तित्व सदैव असतं, तसंच दयाशीलतेचं अस्तित्व सदैव असतं. इथं योगेश्वर कृष्णानं योगाच्या सनातनत्वावर प्रकाश टाकला आहे आणि सांगितलं आहे की योग भविष्यातही अस्तित्वात असणार आहे. जे मृत्यू पावले आहेत त्यांच्याबद्दल शोक का करू नये त्याचं कारण सांगताना ते म्हणतात,
देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्तिः धीरस्तत्र न मुह्यति।
ज्याप्रमाणे देहधारी जीवात्म्याला बाल्य, तारुण्य आणि वृद्धत्व या अवस्था प्राप्त होत असतात, त्याप्रमाणे मृत्यूनंतर हा जीवात्मा दुसऱ्या शरीरात प्रवेश करत असतो, म्हणजे त्याला दुसरा देह प्राप्त होत असतो. आणि म्हणून ज्ञानी लोक कधीही मोह पावत नाहीत किंवा गोंधळून जात नाहीत. या देहात काही काळ बाल्य, काही काळ तारुण्य आणि काही काळ वृद्धत्व दिसतं, तरी पण तो आत्मा एकच असतो, तो मनुष्यही तोच असतो. त्याप्रमाणे मृत्यूनंतर त्या जीवात्म्याला वेगवेगळे देह प्राप्त होत असतात आणि जोपर्यंत परिवर्तनापेक्षा श्रेष्ठ अशी वस्तू किंवा गती मिळत नाही तोपर्यंत जीवात्म्याचं हे परिवर्तन सुरूच असतं.
मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्णसुखदुःखदाः आगमापायिनो नित्याः तां स्थितिक्षस्व भारत.
हे कुंतीपुत्रा, शीत, उष्ण आणि सुखदुःख देणारे इंद्रिय आणि विषय यांचे संयोग यांना उत्पत्ती आणि नाश आहे. ते अनित्य आहेत, क्षणभंगूर आहेत. म्हणून हे भरतवंशी अर्जुना, तू त्यांचा त्याग कर, तू ते सहन कर, त्यांनी तू मोहित होऊन विकल होऊ नकोस. अर्जुन इंद्रिय आणि विषय यांच्या संयोगातून निर्माण होणाऱ्या सुखाच्या चिंतनानं विव्हळ झाला होता. इतका सद्गुणी आणि श्रेष्ठ आचरण असणारा अर्जुन गोंधळून गेला होता. कुलधर्म, कुलगुरूंची पूजनीयता किंवा त्यांच्याबद्दल असणारा नितांत आदर या सर्व गोष्टी म्हणजे इंद्रियांची क्षणिक ओढ आहे. या भावना, स्नेह, आदर हे सर्व क्षणिक आहे, नाशवंत आहे. विषयांचा संयोग कधीच नित्य असत नाही आणि असणारही नाही आणि इंद्रियांची तेवढी क्षमताही नाही. म्हणून हे अर्जुना, या इंद्रियापासून निर्माण होणाऱ्या जाणीवांचा तू त्याग कर किंवा तू त्या सहन कर. आणि अर्जुनाला ते सहन करणं का शक्य आहे? ती काय हिमालयातली लढाई होती की रेगिस्तानमधली? की अर्जुनाला तीव्र थंडीला किंवा तीव्र उष्णतेला तोंड द्यावं लागणार होतं? ही तर समशीतोष्ण वातावरणात असणाऱ्या कुरुक्षेत्रावरील लढाई होती. अर्थात या सर्व बाह्य गोष्टी आहेत. इथं खरी लढाई होती हृदय देशाशी. तो हा संघर्ष आहे, त्याचं इथं चित्रण आहे.
इथं क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यामधील संघर्ष आहे. इथं आसुरी संपदेचं दमन करून सर्वसंग परित्याग करून ईश्वरात विलीन होऊन जायचं आहे. मनबुद्धीसह भगवतमय झाल्यावर दैवी संपदेचंही तिथं अस्तित्व उरत नाही, कोणते विकारच उरत नाहीत. मग दुष्ट किंवा सुष्ट प्रवृत्ती आक्रमण करणार तरी कुठून? योगी अशा पूर्णत्वाला पोहोचल्यानंतरच त्याला परमशांती प्राप्त होत असते. ही गीता म्हणजे अंतःप्रवृत्तीच्या लढाईचं चित्रण आहे. तेव्हा या प्रवृत्ती, इंद्रियांच्या जाणीवा यांचा त्याग का करायचा, त्यानं काय लाभ होईल, याचं उत्तर श्रीकृष्णांनी पुढे दिलं आहे.
यं हि न व्यथयन्त्येते पुरुषं पुरुषर्षभ समदुःखसुखं धीरं सोऽमृतत्वाय कल्पते।
श्रीकृष्ण म्हणतात, हे पुरुष श्रेष्ठा, जो मनुष्य सुखदुःख समान समजतो आणि जो त्यांनी विचलित होत नाही, म्हणजे जो दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो, तो मोक्षाला योग्य होतो. तो अमृतत्व प्राप्त करण्यास पात्र असतो. अर्जुनाला असं वाटत होतं की या युद्धाचा परिणाम म्हणजे जिंकलो तर पृथ्वीचं राज्य प्राप्त होईल आणि मृत्यू आला तर स्वर्ग प्राप्त होईल. श्रीकृष्ण म्हणतात, अरे तुला ना स्वर्ग मिळेल ना पृथ्वी, तुला इथं अमृतत्वाचा लाभ होईल. पण अमृत म्हणजे काय?
हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे राम. अमृत अमृत म्हणजे काय हे भाग दोन मध्ये आपण पाहणार आहोत. भाग एक मध्ये आपण श्लोक क्रमांक एक ते पंधरा पाहिले. या पुढील श्लोक भाग दोन मध्ये आपण पाहू. चला तर मग भेटू पुढच्या भागामध्ये. जय श्रीराम.